मी दोन वर्षापासून आयडियल कंपनीच्या संपर्कात आलो, तेव्हापासून माझ्या उत्पन्नात भरपूर वाढ झाली. आज सरासरी माझं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न पंचवीस ते तीस लाख रुपयापर्यंत आहे. मा नमस्कार, मी रवींद्र शालिग्राम पाटील, राहणार सोनाळे, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. माझ्याकडे तेरा एकर क्षेत्र आहे. त्या क्षेत्रामध्ये मी केळी, टरबूज, खरबूज, गोल भेंडी हे पिकं घेतो. मी दोन हजार सालापासून शेती करतोय. मी याच्या दोन वर्षाच्या पहिले इतर कंपन्यांचे प्रोडक्ट्स वापरत होतो. दोन वर्षाच्या पहिले मला आयडियलवाल्यांशी संपर्क झाला, प्रदीप वाणी म्हणून, पंकज पाटील म्हणून. तेव्हापासून मी आयडियलचीच ट्रीटमेंट करतोय. मला आयडियलचे मागच्या म्हणजे इतर कंपन्यांपेक्षा आयडियलचे चांगले प्रोडक्ट्स म्हणजे हे वाटलं, त्यांचा फायदा झाला. सोळा एकर जमीन आहे. मी दोन हजार सालापासून शेती करतोय. याच्या पहिले मी माझ्या मनाने शेती करत होतो. खर्च जास्त होत होता आणि उत्पन्न कमी निघत होतं. दोन वर्षापासून मी आय संपर्कात आलो. वाणी साहेब भेटले मला, त्यांना त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी नवीन शेती सुरू करली बा. तिथून फरक पडला, म्हणजे केळी एक्सपोर्ट होते, उत्पन्नात वाढ झाली, खर्च कमी झाला. मागच्या वर्षी मी तीन एकर टरबूज लावले होते. पहिल्यांदा इतर कंपनीचा करत होतो मी, थोडा प्लॉट बसला होता. नंतर मला ते रोकडे म्हणून आयडियलचे भेटले, त्यांची म्हणजे थांबलेला प्लॉट त्यांनी चालू करला, चांगलं उत्पन्न आलं. पाच लाख सत्तर हजार रुपये उत्पन्न आलं होतं मला. तेव्हापासून मी आयडियल कंपनीशी जोडलो आणि आता हा रिझल्ट आहे. मी दोन वर्षापासून आयडियल कंपनीच्या संपर्कात आलो, तेव्हापासून माझ्या उत्पन्नात भरपूर वाढ झाली. आज सरासरी माझं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न पंचवीस ते तीस लाख रुपयापर्यंत आहे. मग आज माझ्या मुलीचं लग्न झालं. मी माझी जवाई बुवा परदेशात आहे, मुलगा पुण्याला शिकतोय फार्मसीला. आज चांगलं आहे बा. यासाठी मी आयडियल कंपनीचे प्रदीप वाणी आणि पंकज पाटील यांचे आभारी आहे. मी डिसेंबर महिन्यात टरबूज आणि खरबुजाची पाच एकर लागवड केली. दो रोप लागवड केली. दोन ते तीन दिवसांनी मी पहिली आळवणी घेतली, एन एच फाईव्ह न्यूट्रॉन. आणि त्याच्या चार दिवसानं लिफ्टर व्हॅम पायलट ची अडवणी घेतली. त्याच्यानंतर वेल चांगले पसरले, ग्रीनरी आली, वाढ ज झपाट्याने झाली. त्यानंतर आठ दिवसांनी मी त्याच्यावर स्प्रे घेतला, आयरेस आणि आयोझान. क्वालिटी चांगली झाली, लांबले वेल चांगले लांबले. त्याच्या आठ त्याच्यानंतर दहा दिवसांनी आम्ही व्हेजीबूमची अडवणी घेत घेतली. व्हेजीबूम सोडल्यानंतर फळा वेलाचीच झपाट्यानं वाढ झाली, सेटिंग चांगली झाली आणि आता तिची हार्वेस्टिंग चालू आहे. एक एकरचा माल तुटला आहे, पंचवीस प्लस टन ॲव्हरेज आलं आहे त्याचं. दोन एकर बाकी माल तोडण्याचा बाकी आहे अजून, तो बघू आता किती निघतो तो. मी डिसेंबर महिन्यामध्ये डिसेंबरच्या पाच तारखेला केळी लावली. त्या तीन तीन दिवसानंतर आयडियल कंपनीने जे सांगितले ज्या अडवण्या आहे त्या दोन अडवण्या केल्या. त्याच्यानंतर एक महिन्यानंतर मी त्याला बेसल डोस बावीस दिवसानंतर मी बेसल डोस टाकला. एन पी के सोबत N H five gold catch mix F असं मिक्स करून टाकलं. त्याच्यानंतर दहा दिवसानं मी पोंगा भरणी केली. पोंगा भरणीमध्ये तेरा चाळीस तेरा मॅग्नेशियम आयरेस प्रोजेपीजीची पोंगा भरणी केली. आज हा प्लॉट नव्वद दिवसाचा कंप्लीट झाला, तो आपल्या समोर आहे. केळी लागवडीनंतर मी पंचेचाळीस दिवसानंतर बनानाबुम हे एक किट सोडलं. बनाना बूममुळे केळीचा बुंदा वाढला, पानाची साईज वाढली, क की झाडाची हाईट वाढली. बनाना बूमचे फायदे चांगले आहे. त्याच्यामुळे मी आयडियल फाउंडेशनचे प्रदीप वाणी सर, पंकज पाटील सर यांचे आभारी आहे.